आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
काल जो मालवणमध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची मूर्ती कोसळली, ही महाराष्ट्रासाठी खूप संतापजनक अशी बाब आहे. आपल्याला शर्मेची बाब आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी जे गडकोट उभे केले, जो जलदुर्ग उभा केला सिंधुदुर्ग, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी पद्मदुर्ग उभा केला, आज साडेतीनशे वर्षापासून समुद्राच्या लाटा सहन करत तो गडकोट आज पण भक्कमपणे उभे आहेत. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण स्मृती म्हणून आपण जो पुतळा उभा केला तो आठ महिन्यामध्ये कोसळला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नेव्हीच्या नौदलाच्या आपल्या झेंड्यामध्ये राजमुद्रेला स्थान दिलं, ज्यांनी फादर ऑफ नेव्ही असा उल्लेख केला. आर्मीमध्ये नेव्हीमधील अधिकाऱ्यांची नावे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातील जी आपली सेना होती त्यांची पदं ही पदं त्या ठिकाणी देण्यात आली. इतका मोठा सन्मान करत असताना त्यांच्या हस्ते झालेल्या पुतळ्याचं उद्घाटन बरोबर आठ महिने झाले आणि हा पुतळा कोसळला आहे. खूप संतापजनक बाब आहे. महाराष्ट्रासहित देशभरामध्ये आमच्यासारख्या शिवभक्तांच्या मध्ये ही संतापाची लाट उसळलेली आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना मागणी करतोय की या पुतळ्याचं टेंडर ओपन झाल्यापासून ते अनावरण होईपर्यंत झालेल्या सगळ्या प्रक्रिया या तपासून काढाव्यात आणि जे कोणी याच्यामध्ये अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, राजकीय कोणी असेल किंवा हा मूर्तिकार असेल, या सगळ्यांना जे कोणी दोषी सापडतील यांना रायगडवरती नेऊन टकमक टोकावरून खाली फेकून द्या, ही अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आज केलेली आहे. आमच्या सांगली जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्तांना आवाहन करतो, ही झालेली घटना दुर्दैवी आहे, यांना तर ठेचून जे दोषी असतील मारलं पाहिजे, मात्र आपल्या छत्रपतींची मूर्तीची अशी झालेली मोडतोड आणि त्या ठिकाणी तो कोसळलेला पुतळा याची कृपया आपण कुठंही व्हिडिओ अथवा फोटोज कुठेही व्हायरल करून त्यांचा अवमान करू नका, अशी मी तमाम शिवभक्तांना एक नम्र विनंती करतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी हा पुतळा पडला त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक आपण उभं करावं. त्याचबरोबर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी जो समुद्रामध्ये हा पद्मदुर्ग जलदुर्ग बांधला त्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं मोठं स्मारक उभं करावं, असे आम्ही आज निवेदना निवेदनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्याकडे ही मागणी केलेली आहे.
आणि यापुढे जेव्हा जेव्हा छत्रपतींचं स्मारक किंवा आपल्या महापुरुषांची स्मारकं या आपल्या महाराष्ट्रामध्ये उभी कराल तेव्हा आपल्या देशभरामध्ये जे तज्ज्ञ शिल्पकार आहेत, ज्यांनी पन्नास पन्नास वर्ष टिकणाऱ्या, शंभर वर्ष टिकणाऱ्या मूर्ती ज्यांनी घडवलेल्या आहेत, अशाच मूर्तिकारांकडून इथून पुढच्या सगळ्या मूर्त्या यांच्याकडूनच बनवून घ्याव्यात ही मागणी आम्ही आज करत आहोत.